नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी देवयानी. येत्या पंधरा सप्टेंबरला मी येते जयसिंगपूर येथे ठीक दहा वाजता माझा अंत या शॉर्ट फिल्मच्या ऑडिशनसाठी, तर तुम्ही पण नक्की या.
हॅलो, नमस्ते, नमस्कार. माझा अंत या शॉर्ट फिल्मच्या ऑडिशनसाठी म्हणजे एकच दिवस राहिलाय आणि तुम्हाला यायचंय उद्या सकाळी ठीक दहा ते अकरा या वेळेत जयसिंगपूर या ठिकाणी. आपल्याकडे फक्त एक दिवस आहे उद्याचा, त्याच्यामुळे सर्वांनी कलाकार मित्र असतील, आर्टिस्ट असतील किंवा प्रोडक्शनमध्ये काम करणारे किंवा इच्छितणारे, ह्या सर्व लोकांनी उद्या सकाळी ठीक दहा ते अकरा या वेळेत जयसिंगपूर यामध्ये यायचं आहे. या ॲड्रेस आणि लोकेशन लिंक मी तुम्हाला या खाली अ, पाठवत आहे, तर अ, नक्की सर्व लोकांनी यायचं आहे, अजिबात चुकवायचं नाहीये. आणि अ, आपल्या जवळच्या आसपास जेवढी कलाकार किंवा आर्टिस्ट लोक असतील त्यांच्यापर्यंत ही पोस्ट गेली पाहिजे, त्यांना सर्वांना याचा लाभ झाला पाहिजे. एक चांगल्या पद्धतीची ऑडिशन्स आपण त्या ठिकाणी ऑर्गनाईज करतोय, तर सगळ्यांनी याचा लाभ घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. So be prepare, don't miss the chance. Bye.